भाऊ, काल अ, अजितदादा पवार आले होते साहित्य संमेलनानंतर. त्या ठिकाणी त्यांनी धरणाची पाहणी देखील केलेली आहे. धरणाच्या अ, संदर्भात त्यांनी सांगितलं की दोन हजार पंचवीस पर्यंत होणार. आपण यावर काय सांगणार?
काल त्यांनी पूर्ण माहिती घेतली आणि त्यांनी या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की आम्ही कंटिन्यू जे कॅबिनेटमध्ये मागणी करत असतो की हे धरण हे फक्त जळगावपुरतं मर्यादित धरण नाही आहे, तर जवळपास जळगाव धुळं या जिल्ह्यांना याच्यापासून फायदा होणार आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे तापीवरचं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं होणारं धरण म्हणजे निम्न तापी प्रकल्प आहे. आणि त्यांनी सांगितलं आहे की टप्प्याटप्प्याने जे धरणाची बांधकाम सुरू आहे तर जून पंचवीसपर्यंत इथलं पहिल्या टप्प्याचं पाणी अडवलं जाणार आहे.
भाऊ, उल्हासनगरमध्ये भाजप वर्सेस शिवसेना वाद बघायला मिळालेला आहे. गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाडांवर सहा गोळ्या फायर केलेल्या आहेत. काय सांगणार?
थेट पोलीस स्टेशनमध्ये,
थेट पोलीस स्टेशनमध्ये.
मला त्याच्यातली काही माहिती नाही, याचं कारण रात्री मी उशिरात आपल्याला माहिती की दहा वाजेपर्यंत घरी आलो आणि या गोष्टीची माहिती नाही. पण शेवटी ती लढाई कशावरून आहे, पक्षावरून आहे, जमिनीच्या वादावरून आहे किंवा आपसातल्या वैरातून आहे, याची मला कल्पना नाही. आणि मला तरी असं वाटतं की असं जर असेल तर त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस जुना वादही असू शकतो. शेवटी तो पोलिसांचा विषय आहे, पण माहिती घेतल्यानंतर मी त्याच्यावर प्रतिक्रिया देईल.
भाऊ, जुन्या वादातून जरी घटना होत असली पण लोकप्रतिनिधीने सहा राऊंड फायर करणे पोलीस स्टेशनमध्ये,
तेही पोलीस स्टेशनमध्ये.
ही बाब चुकीचीच आहे. पोलिसांना संरक्षणाकरता आपल्याला पिस्तूल दिलेली आहे, कोणाला मारण्याकरता दिलेली नाही. त्याच्यामुळे निश्चितपणाने तो प्रसंग काय हे आपण सांगू शकत नाही. आमदारांनी कुठे मारलं, काय मारलं याची मला पूर्ण माहिती नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत घटनेची माहिती प मिळत नाही तोपर्यंत त्याच्यावर वाच्यता करणं उचित होत नाही.
यावरूनच विजय वडेट्टीवार म्हणतायत की मुख्यमंत्री यांनी आमदारासह गुंड पोचले.
कोण म्हणतंय?
विजय वडेट्टीवार.
विजय वडेट्टीवार.
अहो, असं कोणता मुख्यमंत्री सांगत नाही आता, किंवा कोणते मंत्री सांगत नाही, किंवा विजय वडेट्टीवारही सांगणार नाही त्यांच्या कार्यकर्त्याला की जाऊन तू असं काम कर. शेवटी तिथला वाद कसला आहे त्याच्यावर अवलंबून आहे. ते पक्षाचं काम करता म्हणून त्यांचे व्यक्तिगत वाद असू शकत नाही, असं होऊच शकत नाही. काही वाद असतील, काही गोष्टी असतील, तर जोपर्यंत पोलीस तपासात ते निष्पन्न होत नाही त्याच्यावर बोलणंच उचित नाही ना.
गाय अ, भाजपचे जे गायकवाड आमदार आहेत त्यांनी थेट अ, मुख्यमंत्र्यांना गुंडे अशी उपमा दिलेली आणि त्यांनी सांगितलं की गुंडे पाळणाऱ्याची अ, टोळी ही प्रमुख आहे.
मी काय म्हणतो, मला त्याच्यातली पूर्ण माहिती नाही आहे, पण तरीसुद्धा तपास येऊ द्या, तपासामध्ये काय निघतं बघूया. जर त्याच्यामध्ये काही निघालं, निष्पन्न निघालं तर मग मुख्यमंत्र्यांवर टीका केली असेल तर तशाच तसं उत्तर देऊ.
भाऊ, कॅबिनेटचा एक विषय आहे, दहा कोटीचा निधी मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली ग्रामविकासच्या विषयासंदर्भात बुलढाणा आणि जळगाव. त्यावरून भाजप आणि शिंदे गटात एक नवीन वाद पडल्याची चर्चा आहे.
असं नाही आहे, मुख्यमंत्र्यांना तो त्यांचा अधिकार आहे, कारण की प्रत्येक पक्षाला निधी देण्याची एक रेशो ठरलेला आहे. त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस ग्रामविकासमधून निधी गेला असेल आणि तिथल्या नेत्यांमध्ये सांगणं सांगण्यात आलं असेल की हा एक्स्ट्रा पैसा येतो आहे की काय होतं आहे, त्याच्यावर स्थगिती देतात. काही काही वेळेस आमच्याकडेही जास्त पैसा आला तर त्या डिपार्टमेंटच्या कॅबिनेट मंत्री त्याला स्टे देऊ शकतात किंवा मुख्यमंत्री देऊ शकतात.
नाही,
त्यामुळे मला नाही वाटत असं काही वाद आहे.
महाजन शिंदेमध्ये शाब्दिक झालं बा असे देखील बाहेर चर्चा आहे.
भाऊ, आपण
मी मी तर तिथे नव्हतो, तुम्ही होता तर मला माहीत नाही.
भाऊ आपण शिंदे साहेबांचे संकटमोचक आहे आणि दुसरीकडे गिरीश महाजन हे संकटमोचक आहे. मात्र हा जो वाद ठरलेला आहे हा कशा पद्धतीने तुम्ही दोघं जण मिळ मिटवण्याचा प्रयत्न?
मला नाही वाटत काही कुठला वाद आहे. आणि वाद असेल तर मुख्यमंत्री आणि देवेंद्र भाऊ हे दोघं सक्षम आहे ही वाद मिटवण्याकरता. आणि या गोष्टी एवढ्या मोठ्या पक्ष आहेत, एखादा कार्यकर्ता तर मी सुद्धा एखाद्या कार्यकर्त्याला समजून घ्या जा जामनेरमध्ये असेल किंवा इतर कुठल्या गोष्टीमध्ये असेल तर डी पी टी सीमधून मी पण कधी कधी पैसा देऊन टाकतो. तर कार्यकर्ता एखाद्या त्या विचाराचा जरी आमदार नसला आपला तर कार्यकर्ता करता एखाद्या वेळेस म्हणून निधी देऊ शकतो. पण आमदार जर त्या पक्षाचा आहे तर तिथे कोणत्याही मंत्र्यांनी निधी देत असताना ते त्या गोष्टी पाळल्या पाहिजे, तो रेशो पाळला पाहिजे. आणि जर तो पाळला नसेल म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी स्थगिती दिली असेल.
भाऊ, आता दोघं नेत्यांच्या जवळचे आहात, हे मिटवण्याचा कशा पद्धतीने आपण प्रयत्न करणार? एकीकडे गिरीश.
मूळ मी काय सांगतोय की गोळीबार झाला आहे तो कशावरून झाला आहे, तो जुना वाद आहे की नवा वाद आहे, कशावरून आहे हेच अजून निष्पन्न झालं नाही ना. जोपर्यंत ते निष्पन्न होत नाही तोपर्यंत कल्याणचेच ते आमदार आहे आणि आदरणीय ठा ठाण्यामध्ये आता पूर्ण वास्तव्य शिंदे साहेबांचं आहे. तर आमच्यापेक्षा तर त्यांच्या एका इशाऱ्यावर या गोष्टीवर सगळा तोड तोडगा निघू शकतो किंवा काही गोष्टी उजेडात येऊ शकतात.
ठीक आहे, ठीक.